वक्फ दुरुस्ती विधेयक आज संसदेत सादर करण्यात आलं. या संदर्भामध्ये समस्त मुस्लिम समाजातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. हे दुर्दैवी आहे. सत्ताधारी, त्यांचे सहयोगी पक्ष आणि संयुक्त संसदीय समिती JPC यांनी भारतीय मुस्लिमांच्याकडे आणि मतांकडे, JPCमधील विरोधी सदस्यांच्या मतांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे आणि एकतर्फीपणे अलोकतांत्रिक प्रक्रियेद्वारे संसदेमध्ये त्यांचा मनमानी प्रस्ताव मांडला. तो अत्यंत निषेधार्ह असून हे भारतीय मुस्लिम, इतर अल्पसंख्याक आणि सर्व न्यायप्रेमिकांना पूर्णपणे अस्वीकार्य आहे. आम्हाला विश्वास आहे की सरकारकडे अजूनही हे विधेयक मागे घेण्याची संधी आहे, कारण हे विधेयक वक्फ मालमत्तेसाठी थेट धोका निर्माण करतं आणि मुस्लिमांना या मशिदी, ईदगाह, मदरसे, दर्गे आणि कब्रस्तान इत्यादींपासून वंचित ठेवण्याचा उद्देश सरकारसाठी जबाबदारीनं वागण्याचा आणि त्यांच्या घोषित वचनबद्धतेचं पालन करण्याचा हा मार्ग आहे. सबका साथ, सबका विकास. भारतीय मुस्लिमांनी, ज्यामध्ये विविध पंथांसह विद्वान, धार्मिक आणि सामुदायिकांना, प्रमुख मदरसे आणि बुद्धिजीवी यांचा समावेश आहे, एकत्रितपणे या विधेयकाला केला आहे. कोट्यावधी मुस्लिमांनी ईमेलद्वारे त्यांचे आक्षेप सादर केले आहेत, सुयोग्य नवाद सादर केला. या स्वरूपाच्या बाबींमध्ये प्रभावित भागधारकांचं मत अत्यंत महत्त्वाचं असून, कारण हे एक मूलभूत लोकशाहीचं तत्त्व आहे. या आवाजांकडे दुर्लक्ष केलं गेलं आहे. या संदर्भात अहिल्यानगर जिल्हाधिकाऱ्यांना समस्त मुस्लिम समाजातर्फे निवेदन देण्यात आलं आहे.
स्टार्ट.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज हम लोग कलेक्टर साहब को एक निवेदन देने आए थे. वो निवेदन ये था कि जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ने जो मुसलमानों की वक्फ प्रॉपर्टी के अपोज में एक जो बिल लेकर आई है, वो बिल के खिलाफ जो है मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड दिल्ली जंतर मंतर में एक धरना आंदोलन दे रहा है. हम उसके सपोर्ट के लिए यहाँ पर तय से कलेक्टर साहब को ये निवेदन देने आए थे कि हम पूरा भारत का मुस्लिम समाज उस बिल के खिलाफ है और उसे रिजेक्ट करता है और उसे संसद में पास नहीं होना चाहिए, ये हम डिमांड करते हैं.